ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित असलेल्या सर्वांना सारिका कोळेकर विनम्र अभिवादन करते. 15-20 लोकांच्या जमावात 4 कुत्र्यांना रॉकेल टाकून जाळलं आणि 16 कुत्र्यांच्या अन्नात विष टाकून मारलं. अहो, कुत्र्यांचं तर सोडाच, गेल्या 2 वर्षाखाली त्या नांदेड जिल्ह्यात आपल्या पाठीवर पाय देऊन आलेल्या आपल्या सख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून केला. तेव्हा तिथं गर्दी जमा झाली होती, पण त्या गर्दीतला एकाही माणसाचे हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकले नाहीत. थांबवणार कसं? ते तर मोबाईल काढून घडलेल्या प्रसंगाचे मोबाईल मध्ये प्रक्षेपण करण्यात बिझी होते. घटना क्रमांक 3, रस्त्याच्या कडेच्या बाजूच्या झाडीत दोघा जणांवर खुनी हल्ला झाला. त्यात मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतानं अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तेव्हा तिथेही गर्दी जमा झाली होती, पण तेव्हा तिथेही गर्दी जमा झाली होती आणि मोबाईल काढून शूटिंग करण्यात व्यस्त झाली होती. अहो, कुत्र्याला जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि मदत अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या मदतीची याचना करणाऱ्या समोरच्या गर्दीतल्या एकाही गर्दीतला मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावून येणारा एकही मायकालाल तिथे हजर नव्हता. तेव्हा तिथे माणूस गैरहजर होता. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी आज आपणा समोर आले, विषय घेऊन आले, गर्दीत माणसाच्या माणूस शोधते मी. खरं तर कोणत्या तरी महाकवींनी म्हटलंय, बंदूक रक्षकाची पनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात्र नाही, माझाच देश आता माझा राहिला नाही, गर्दीत माणसाच्या माणूस राहिला नाही. मित्रांनो, किडे मुंग्या, पशु पक्षी, राने वने, झाडे झुडपे यांच्या पसाऱ्यात जगण्यापेक्षा दोन हात, थोडासा तर्क मेंदू, दोन हात, दोन पाय असलेली जमात म्हणजे माणूस. माकडाची शेपूट गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, तो पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. आणि इथंच तो मंगळावर पोहोचला. त्यानं समुद्र काबीज केला, त्यानं नद्या अडवल्या, त्यानं जंगल ताब्यात घेतली. आणि इथंच खरा घोळ झाला. जशी त्यानं जंगल ताब्यात घेतली तशी त्याच्या मनातली हिरवळी संपली. त्यानं पात्र्यांचे संसार उद्ध्वस्त केले. जशा त्याने नद्या अडवल्या तशी त्याच्या मनातले जसे त्याने नद्या अडवल्या तसे त्याच्या मनातले प्रेमाचे झरे आटले. त्यानं विशाल समुद्रावर राज्य केलं, पण मनात संकोचित डबकं तयार झालं. त्याने एका बाजूला ग्रह ताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या, पण दुसऱ्या बाजूला त्याच्याच संवेदनांनाच ग्रहण लागलं. मित्रांनो, अगदी सोपं करून सांगायचं झालं म्हणजे तर माणूस हा माणूस राहिला नाही. माणूस स्वतःच्या अस्मितेपासून दूर गेलाय.
दूर जातोय. अहो, संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस घासातला घास काढून वाटीभर भाजी शेजाऱ्याच्या घरी घरी नेऊन देणारी पिढीच आज थकली आहे. मातीच्या भिंतींना आज सिमेंटचा गिलावा आला, सिमेंटचा गिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुंद्रे उडावे तसा उडून गेला. अहो, फ्लॅट सिस्टीम मध्ये, अपार्टमेंट मध्ये माणसं घराने जवळ आली खरी, पण मनाने मनाने मात्र लांब दूर निघून गेली. मित्रांनो, मान्य मला, निसर्गतः माणूस इतर प्राण्यांप्रमाणे स्वार्थी असतो आणि त्यानं ते असावंही. पण आपलं भागल्यानंतर उरलेलं दुसऱ्याला देण्याची दानत माणूस सोडून इतर सर्व प्राण्यांमध्ये असते. अहो, जंगलाचा राजा सिंह तो देखील आपलं पोट भरल्यानंतर राहिलेली शिकार दुसऱ्या प्राण्यांसाठी सोडून तिथेच निघून जातो. मुळात माणूस गर्दीत माणूस हरवण्याचं कारण म्हणजे माणसाचा हव्यास, माणसाचा स्वार्थ, लाभ. अडाणी बहिणाबाई म्हणतात, माणसा माणसा कधी होशील तू माणूस, माणसा माणसा कधी होशील तू माणूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस. पण आज हे जरी सगळं असलं तरी या माणसांच्या गर्दीत आपल्याला माणूस शोधलाच पाहिजे आणि त्या माणसाची सुरुवात स्वतःच्या अंतःकरणापासून झाली पाहिजे. भर रस्त्यात एखादा लहान मुलगा भीक मागताना दिसत असेल तेव्हा त्याच्या हातात जो कोणी पहिल्यांदा पाटी पेन्सिल देईल ना, तेव्हा आम्हाला सापडेल तिथे माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल ना, तेव्हा तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्या झाडाला एखाद्या लहान लेकराला कवटाळून धरल्याप्रमाणे जो धरेल ना, तेव्हा तिथे सापडेल आम्हाला माणुसकी.